विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलो आहे. जो व्हिडिओ आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या PhD entrance taste 2024-25 संदर्भातला. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की माझ्यासमोर आणि विद्यार्थ्यांसमोर काय प्रश्न आले आणि ह्या प्रश्नाचं उत्तर विद्यापीठाने दिलेलं आहे का, म्हणून टायटल्स आपण असं घेतलेलं आहे की विद्यापीठ या प्रश्नाची उत्तरं देणार आहे का. प्रश्न काय आहे ते आपण वन बाय वन बघूयात आणि त्याच्यावर सोल्युशन विद्यापीठाने काय दिलं आहे ते आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यात आधी ॲप्लिकेशनबद्दल बोलूया. 1 फेब्रुवारी 2025 ते 8 फेब्रुवारी 2025च्या दरम्यान ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवण्यास सुरुवात केली. तसं बघायला गेलं तर ॲप्लिकेशन भरण्यासाठी फक्त 8 दिवसाचा टाईम होता. त्याच्यानंतर लिंक बंद झाली आणि बंद झाल्यानंतर दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी पुन्हा ती लिंक सुरू केली. मग 11 ते 3 13 असे 3 दिवस त्यांनी पुन्हा एक्सटेंड केले. म्हणजे टोटल आपण जर बघितलं तर फक्त 11 दिवसांचा कालावधी या पेट ॲप्लिकेशन भरण्यासाठी दिला होता, जो की खूपच कमी होता. दुसरा प्रॉब्लेम असा आहे की जे विद्यार्थी मास्टर डिग्रीच्या लास्ट इयरला आहेत, म्हणजे सेकंड इयर अपियर आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी फॉर्म भरण्याची सुविधा किंवा तसं ऑप्शन जे आहे ॲपियरचं ते फॉर्ममध्ये दिलेलं नव्हतं. तिसरा प्रश्न असा आहे की जे विद्यार्थी नेट, सेट किंवा गेट किंवा MPhil qualify आहेत किंवा पास आहेत, मग अशा विद्यार्थ्यांना एक्झाम्शनचं ऑप्शन विद्यापीठाने त्या फॉर्ममध्ये का दिलं नाही? ओके, त्याच्यानंतर सगळे डॉक्युमेंट जे आहे विद्यापीठाला सादर केले तरीही विद्यार्थ्यांना मेल आला किंवा नोटिफिकेशन त्यांच्या लॉग इनला दिसलं होतं की you are not eligible for PET because your eligibility certificate not submitted असं त्यांना येत होतं. आता मित्रांनो, सगळे विद्यार्थी काही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे नाहीत, महाराष्ट्रभरातून विद्यार्थी त्या पेटसाठी अप्लाय केलं होतं. मग सगळेच काय विद्यार्थ्यांकडे एलिजिबिलिटी सर्टिफिकेट असेल का? तर आणि एलिजिबिलिटी सर्टिफिकेट म्हणजे नेमकं यांना काय हवं आहे याचंसुद्धा क्लॅरिफिकेशन त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये किंवा तिथे कुठेही दिलेलं नाही. काय काय डॉक्युमेंट सबमिट करायचे याची लिस्ट त्यांनी दिली, पण एलिजिबिलिटी सर्टिफिकेटचा कुठेही उल्लेख नव्हता. मग ईमेल आला कसं काय? ईमेलमध्ये का असं म्हटलं की your eligibility certificate not submitted? तर हा एक प्रश्न माझ्यासमोर आणि विद्यार्थ्यांसमोरसुद्धा आहे. सर्व डॉक्युमेंट सबमिट केल्यानंतरही काही विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड आलेले नाहीत, हाही एक प्रश्न आहे. शेवटी दिनांक 6 आणि 7 मार्च 2025 रोजी ऑनलाईन पद्धतीने पेट परीक्षेचं आयोजन नागपूरच्या विविध एक्झाम सेंटरवर करण्यात आलं.
त्याच्यातलं एक रिसर्च सेंटर असं होतं, मी रिसर्च सेंटर म्हणजे एक्झाम सेंटरचं नावही घेत नाही आणि कुठल्या विद्यार्थ्यांनी किंवा कुठल्या विद्यार्थ्यांनी माझ्याकडे इन्फॉर्मेशन दिली हे मी तुम्हाला नाव सांगत नाही, पण प्रॉब्लेम मात्र आलेला आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आलेला आहे पेट परीक्षेच्या दरम्यान. त्याच्यामध्ये बघा की विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर वेळेमध्ये सोडलं, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना पासवर्ड इनव्हॅलिड असा नोटिफिकेशन त्यांच्या स्क्रीनवर दिसत होतं. त्यानंतर काही विद्यार्थ्यांचे कम्प्युटर जे आहे, PC जे आहे ते बंद पडले. त्यानंतर एका पाठोपाठ एक असं बऱ्याच विद्यार्थ्यांचे PC बंद पडत होते. त्यानंतर विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रामध्ये जे सिनियर असतील किंवा परीक्षेचं कामकाज जे बघत आहे त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला, पण पाहिजे तशी सकारात्मक उत्तरं या परीक्षा केंद्रांकडून किंवा जे त्याचे इन्चार्ज आहेत त्यांच्याकडून त्यांना मिळाले नाही. त्यानंतर संपूर्ण सेंटरचे PC बंद पडले, म्हणजे एक दोन किंवा एक दोन रूमचे PC बंद नाही पडले तर अख्खं सेंटर जे आहे त्या सेंटरचे सगळे कम्प्युटर बंद पडले. त्यानंतर त्यांच्या कमिटीने किंवा इन्चार्ज जे आहेत सिनियर त्यांनी उत्तर दिलं की आम्ही लवकरात लवकर ते PC सुरू करण्याचा हे प्रयत्न करतो. अर्धा तास गेला, पाऊण तास गेला तरी PC काय सुरू होईनात. मग विद्यार्थ्यांचा जो काही संयम आहे तो संयम तुटला. विद्यार्थी जाब विचारायला लागले. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपापल्या बॅगेमधून मोबाईल घेतले, मोबाईल स्वतःजवळ घेतले आणि ज्यावेळेस परीक्षा सुरू झाली त्यावेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांनी मोबाईलमधून उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये प्रश्न असा आहे की ज्यावेळेस तुम्ही परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांना घेतलं त्यावेळेस त्यांची चेकिंग केली होती, परंतु हे सगळा संभ्रम जो आहे किंवा हा सगळा गोंधळ निर्माण झाला आहे तो गोंधळ निर्माण झाल्यानंतर त्या सुपरवायझरने, त्या ब्लॉकच्या सुपरवायझरने पुन्हा त्यांची झडती घेतली का विद्यार्थ्यांची, पुन्हा त्यांच्याकडे काही डाऊटफुली गोष्टी असतील त्या काढून घेतल्या का, त्यांना पुन्हा परीक्षा सुरू करून दिले का, तर हा मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न आपल्याला बघायला मिळतो किंवा एक तळमळ आपल्याला विद्यार्थ्यांच्या प्रती बघायला मिळते की जे विद्यार्थी महाराष्ट्रभरातून पेट परीक्षेसाठी नागपूरला आले, वेगवेगळ्या ठिकाणाहून ते आले, राहण्याची सोय नव्हती, खाण्यापिण्याची सोय नव्हती, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा वेळ, श्रम, पैसा, अभ्यास सर्व त्यांचं बरबाद झाल्यासारखं वाटायला लागतं आहे. त्याच्यानंतर जे विद्यार्थी प्रामाणिकपणाने अभ्यास करून या पेट परीक्षेचं तयारी ज्यांनी केली होती, तर अशा ठिकाणी जर गैरप्रकार होत असेल किंवा कॉपी करून किंवा मोबाईलचा वापर करून वेगवेगळे उत्तरं या सर्च इंजिनमधून, गुगलमधून शोधून जर सोडवली जात असतील तर मग याला म्हणजे जे प्रामाणिकपणे अभ्यास करून मुलं पेट परीक्षा देत आहेत तर यांच्यावर हा खऱ्या पद्धतीने अन्याय आहे. तर ह्या गोष्टीचं गांभीर्य विद्यापीठाने ओळखावं आणि याच्यावर काहीतरी तोडगा निर्माण म्हणजे तोडगा काढावा. त्याच्यानंतर आता विद्यापीठाने सांगितलं होतं की ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड आले नाही तर त्यांना डॉक्युमेंट सबमिशनची लास्ट डेट ही पुन्हा वाढवून 10 मार्चपर्यंत केलेली आहे आणि मग त्याच्यानंतर 15 मार्चला त्यांचे ॲडमिट कार्ड येणार आहे आणि 18 मार्चला त्यांची परीक्षा होणार आहे. परंतु जो गैरप्रकार तिथे झालेला आहे याला जबाबदार कोण? तर विद्यापीठाने हे प्रश्न जे आहेत या प्रश्नांचं गांभीर्य लक्षात घेऊन याच्यावर निवारण दिलं पाहिजे. विद्यापीठाचे नंबर आहे, काही कामाचे नंबर नाही आहेत. विद्यार्थी कंटिन्यू फोन करत आहे पण कोणीही त्या फोनला रिस्पॉन्स देत नाही. खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. मित्रांनो, एक सांगू इच्छितो की आपल्या विद्यापीठांना एवढे राष्ट्रसंतांचे नावं दिलेले आहे, वेगवेगळ्या महापुरुषांचे नावं दिलेले आहे, तर मग या विद्यापीठांचे कारभार जो आहे, काम जो आहे ते किती प्रामाणिकपणाने आणि चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, जेणेकरून कुठल्याही मुलांना त्रास होणार नाही आणि एकदम सुरळीतपणे शिक्षणाची जी धुरा आहे ती पुढे घेऊन गेली पाहिजे या विद्यापीठाने. परंतु तसं होताना दिसत नाही. इतका डिले आणि इतका टाईमपास जो आहे तो विद्यापीठांमध्ये, म्हणजे ह्याच विद्यापीठामध्ये नाही, सगळ्याच विद्यापीठामध्ये जवळपास बघायला मिळतो आहे. तर कुठेतरी विद्यापीठाने या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन अधिक अधिक चांगल्या पद्धतीने सेवा विद्यार्थ्यांना कशी देता येईल आणि शिक्षणामध्ये मुलांना कसं घेऊन जाता येईल, तर या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन विद्यापीठाने त्याच्यावर काम करायला पाहिजे. तर मित्रांनो, आशा आहे की विद्यापीठ ह्या गोष्टीचा तोडगा काढेल आणि लवकरच तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय जो आहे तो देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.